पडलं ना पाय मागे घेऊ नका, ही ही पोझिशन असणार. जर इथं जर तुम्ही हात नाही धरला आणि असं धरला तर लगेच पोरगं इकडे इकडे पटाला टाकते. त्यामुळे मी काय केलं, पटाला इथं थांबा, हात धरला इथं. जर हात जर नसता धरला आणि जर समजा इथं हात टाकले तर लगेच पोरगं अंगावर लगेच पोरगं पटाला. हम्म? हो का? हे असं धरला ना हो ही जी ही कली साईड आहे ही आवळायची आणि ही इथं आणि ह्याला ही आवळायचं. तर सगळं दंड आवळला, मान आवळली त्याची असा लावायचा. तुम्हाला वाटलं की मी तुमची ग्रीप आहे आणि तुम्हाला फिरवता येत नाही, शंभर टक्के विश्वास असतो ना एखाद्या डावाचा, तर फिरवायची खिमी. जर नाही वाटलं, कुठली पोझिशन होती ही अशी, हा मागे गेलो दोन पॉईंट, दोन पॉईंट मिळाले. म्हणजे डावाचा आपला त्या क्षणात तेवढ्या ह्याच्यात तुमच्या लक्षात आलं पाहिजे की मला आता काय करता येते, मला फिरवता येईल का पाठीमाग जाता येईल. पाठीमाग गेला म्हणजे तुम्ही बसायच नाही. समजा धरून आणलंय गुडघ्यावर, समजा आता समजा खेमे धरली, हा ग्रीप धरली, आवळला, बघायचं जमतंय का, डिफेन्स तर करत असलं पोरगा आव म्हणजे प्रयत्न करायचा, नाही जात तर ग्रीप सोडायची. हा आता पोरग कधी कधी ही काय करतं, गुडघ्या मागं जाणारे मुले गुडघ्या येणार नाही, पुढचं पोरग हुशार असते. मग मागं जाताना तर का असं जायचं नाही, ही पाय पुढे गेला पाहिजे आधी, की बाई दम धरलाय नाही इथं आलो एक तर मग मागं जाताना पोरग पाय धरतच बऱ्यापैकी. तर कधी पण मागं जाताना मेटा धरा, हे धरा जमतोय का, एकतर ह्या साईडला जाताना ही मेटा धरायचा, ही आलं लक्षात, आणि हे पाय तणवायचा जोरात आणि नागपली द्यायची इकडं. त्याच्यामुळं गुडघं जे आहेत का नीट लक्ष द्या, पाय ये ना, ही जे धरलेलं आहे का बस खाली धर पाय, पाय धरलेलं जे आहे का हो का, ही तुम्ही असा किती बी तणवा उपयोग नाही. ज्यावेळेस गुड गुडघ्यातनं स्ट्रेच करताल तेव्हा त्याला ताकद लागते. मग ही गुडघ्यातनं पाय स्ट्रेट कधी होणार, सपाटी सपाटी बैठक. मग ही जी बैठक जी अशी मारली का, अशी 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 गुडघा माझा ताट आहे का, आता ताट झाला. ही सवय पाहिजे ही. मग तवा ही इथून धरले तुम्हाला असं ह्या ह्याचा झटका दिला तेव्हा ती अशी ग्रीप तुटती. मग सपाटी मारताना सुद्धा तुम्ही उभं राहताना सुद्धा मग गुडघा स्ट्रेट झाला पाहिजे. असं मारून काय त्या बारीक सारीक गोष्टी त्या.
अं, समजा ह्याला काय म्हणतात त्याला, समजा हे धरलं, हे असा असा वाकलेलाच गुडघा, काय पण नाही, ही पाहिजे. ही गेला की हो का स्ट्रेट खाली गेला गुडघा, माझा का गुडघा स्ट्रेट झाला, वर आला स्ट्रेट आहे. दुमाल्याला आहे का नाही. त्यानं काय होतं, ही सवय लागत असते. समजा आता काय पटाला आला, हम्म. काय झालं, स्ट्रेट. ही म्हणलं की हा वाढणार वर. तुमचा थोडा गुडघा तुम्हाला असला, असा असा असला तरी काय करतंय, ताकद होती. पण ही स्ट्रेट गुडघ्यातच स्ट्रेट ठेवलाय म्हणून ती पाय वडू शकत नाही. प्लस असं बोजा राहतो. जर ही जर असला असं असलं तर बोजा जरी असला तरी पाय पुढे वाढणारच. काय बघतोय तोंडाकडे माझ्या, केस आला तोंडाला माझ्या सारखं. काय मागं जाताना आम्ही आगपटी देऊन पाय गुडघा स्ट्रेट करून मागं जायचं. भारंदाज खिमी. हा, ह्याचं विश्लेषण आपण अजून संध्याकाळी करू. हा, चला.